विटा नगर परिषदेच्या चतुर्थ वार्षिक कर आकारणी प्रक्रियेला सध्या स्थगिती देण्यात आली आहे. या निर्णयामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. या संदर्भात आमदार सुहास बाबर यांनी नगरविकास खात्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. संबंधित काम करणाऱ्या कंपनीकडून झालेल्या त्रुटीमुळे तिच्यावर कारवाई करून तिला काळ्या यादीत टाकण्याची मागणीही त्यांनी केली. या निर्णयाची माहिती जिल्हा बँक संचालक अमोल बाबर यांनी दिली. त्यांनी सांगितले की नागरिकांच्या तक्रारी लक्षात घेऊन हा विषय आमदारांच्या निदर्शनास आणून देण्यात आला होता. त्यानुसार प्रशासनाशी चर्चा करून नागरिकांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला, असे त्यांनी स्पष्ट केले.
शहरातील नगर परिषदेने मागच्या वर्षी चतुर्थ कर आकारणी संदर्भात स्थापत्य सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला चतुर्थ कर आकारणीचं जे काम आहे, ज आपले प्रॉपर्टी मोजणीचं आणि तिचे कर आकारणी करण्याचं हे काम मागच्या वर्षी स्थापत्य कंपनीला दिलेलं होतं. ती कर आकारणी करत असताना आम्हाला असं सांगितलं होतं की दहा टक्के करवाढ होईल. नगरपालिकेच्या प्रशासकांना किंवा प्रशासनाने असं सांगितलं दहा टक्के करवाढ होईल. त्याप्रमाणे त्या कंपनीला टेंडर मिळालं स्थापत्याला. तिची मोजणी पूर्ण झाली आणि ज्या वेळेला आता कराच्या पावत्या आल्या त्यावेळेला तीस टक्क्यापासून दोनशे टक्क्यापर्यंत करवाढ झालेली पावत्या आल्या लोकांना. ही गोष्ट आम्हाला पहिल्यांदा वैभवता त्यांनी निदर्शनास दिली. पुन्हा मला वाटते कर पावत्यांचं वाढीव आल्यानंतर भालचंद्र भैयांनी तीन अर्ज दिले नगरपालिकेत, स्वतः त्यांनी तीन अर्ज दिले. मग त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही पुन्हा प्रशासनाला विचारलं की नेमकी काय हे आहे. तर आम्ही त्या सगळ्या बाबी सर्व म्हणजे सर्व आमच्या लोकांनी किंवा प्रशासनाला जाणवून दिल्या की ही जी करवाढ झालेली आहे अन्यायकारक आहे, पूर्णतः चुकीची आहे. तीनशे टक्के दोनशे टक्के अशापर्यंत करवाढ करणं ही अपेक्षितच नव्हतं. करवाढ नगरपालिकेला उत्पन्न मिळण्या दृष्टीनं करणं गरजेचं आहे, परंतु कितपत असावी त्याला मर्यादा नाहीत. त्यामुळं आमची मागणी अशी होती की ती करवाढ रद्द झाली पाहिजे. ही मागणी आम्ही काल आमदार सुहास बाबरांना सांगितली. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी नगरविकास खात्यात फोन केला आणि तोंडी कालच्या काल तो सगळा जो करवाढीचा जो भाग आहे तो पूर्ण थांबवण्याचा आदेश तोंडी आलेला आहे आणि एका आठवड्यात ही करवाढ पूर्णपणे रद्द करून सुहास बाबर आपल्या आपल्या नगरविकास खात्याकडून घेतील. परंतु माझी मागणी दुसरी पण त्यात अशी आहे की जे स्थापत्य कंपनीला काम दिलेलं आहे त्या कामाचे मी माहिती काल घेतली तर ती तीस टक्के त्यांना टेंडरमधले पैसे दिले, तर त्यांनी चूक केली असल्यामुळं त्यांना कुठल्याही परिस्थितीत त्या पुढचे पैसे देऊ नयेत आणि ते ब्लॅकलिस्ट करावे अशी मागणी आणि ती त्या मागणी आमची प्रशासनानं मान्य करावी आणि आपली जी करवाढ केलेली आहे ती पूर्ण ते रद्द करावी आणि रद्द केलेली करवाढ लोकांनी पण समजून घ्यावी की इथनं पुढे त्या कराने कुठलेही पैसे भरू नयेत.